आपण त्या दिवशी सांगितलं ना, मग शिंदे साहेब म्हणले ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी आरक्षण. आपण त्याच दिवशी फेटाळला दिवशी. आणि अधिसूचना कशासाठी काढली? सगळ्या सोयऱ्यांसाठीच ना. फडणवीस साहेबांना माझी खरोखरची विनंती आहे, हे बघा, वैचारिक मतभेद ही वेगळा भाग, परंतु सरकार आहे, शेवटी सरकारला जनतेला भांडावंच लागणार, त्याच्याशिवाय जनतेला मिळणार नाही. त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचं, कारण त्यांचे सुद्धा 2 मंत्री होते आणि त्यांचे एक मंत्री तर 5 महिन्यापासून याच्यातच आहेत, म्हणजे जी रिअल आहे ते त्या टोकाला जायचं ठरलं तर आमच्याकडे सुद्धा पुरावे आहेत. जायचं ठरलं आलीच तशी वेळ तर मग त्यांना विलाज आहे. सगळ्या सोयऱ्या ज्याच्या कुणबी नोंदी मिळाल्या नाहीत, म्हणजे विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतोय की ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत कुणबी, त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून कायदा आणू, त्याची अंमलबजावणी करू. हे त्यांचे शब्द आहेत. त्यांचे सुद्धा त्याच्यात 2 मंत्री आहेत, तिघांनी 2-2 पाठवले होते, तिघाचे 2-2 अभ्यासक होते, तिघाचा हे 2-2 आमदार होते, एक्स्ट्रा पाठवलेल्या स्टेपने बरेच असे होते भोगाबा, इथं बसायला जागा नव्हती प्रत्येकाची, त्यांच्या समोर सगळ्या सोयऱ्यांचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळं तुमचा जर तो गैरसमज असेल की कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ज्यांच्या मिळाले नाही त्यांच्यासाठी हा कायदा आहे, तर ते गैरसमज काढून टाका आजपासून. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्हाला करावी लागणार आहे, कारण ज्याच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी तो कायदा आहे.